मित्रांनो, काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन होईल. घरोघरी किंवा सार्वजनिक मंडपामध्ये गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती घेण्याची धावपळ आपली सुरू असेल, कोणाकडे डेकोरेशन सुरू असेल, पण मुख्य गोष्ट असते गणपतीची मूर्ती घेण्याची. आता ही गणपतीची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी आणि ही गणपतीची मूर्ती कशी असावी याबद्दल शास्त्रांमध्ये सांगितलं गेलं आहे. यावर्षी गणपती बाप्पा सत्तावीस ऑगस्ट बुधवारच्या दिवशी घरोघरी किंवा सार्वजनिक मंडळांमध्ये विराजमान होतील. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणती काळजी घ्यावी? गणेश चतुर्थीच्या सणाला खूप महत्त्व आहे. हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी सार्वजनिक मित्रमंडळ मोठे मंडप उभारतात. असे मानले जाते की यावेळी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता, म्हणून गणेश चतुर्थीला भक्त गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणून त्यांची स्थापना करतात. मात्र मूर्तीची खरेदी करताना काही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केल्याने शुभ परिणाम मिळतात, त्यासोबत जीवनात नेहमी सुख समृद्धी राहते. आता बाप्पाची मूर्ती घरी आणताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी? तर गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. नेहमी घरामध्ये मूर्ती आणताना ती लहान किंवा मोठी नसावी, म्हणजे खूपच लहान किंवा खूपच मोठी नसावी. बाप्पाची मूर्ती ही मध्यम आकाराची असायला पाहिजे, कारण मंडळांमध्ये मोठ्या आकाराची मूर्तीची स्थापना केली जाऊ शकते, पण घरामध्ये नाही. दीड दोन फूटपर्यंत मूर्ती आपण आपल्या घरात स्थापन करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना त्यांच्या सोंडेकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. घरामध्ये मूर्तीची स्थापना करण्यासाठी डाव्या सोंडीची मूर्ती खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरासाठी मूर्ती खरेदी करताना ती अशी करा की तिची सोंड डाव्या बाजूला वाकलेली असेल, कारण ही दिशा यश आणि समृद्धीची असल्याचे मानले जाते. तर उजव्या दिशेला सोंड असलेली गणेशाची मूर्ती म्हणजे पूजा करण्यासाठी कठोर नियम असतात असं मानलं जातं. शक्यतो अशा प्रकारची मूर्ती मंदिरामध्ये ठेवली जाते. मित्रांनो, यावेळी आपल्या गणपती बाप्पाच्या अनेक मूर्ती बघायला मिळतात, ज्यामध्ये गणपती उभे, नाचताना किंवा विश्रांतीच्या स्थितीत दिसतात. मात्र घरी आणताना ते बसलेल्या स्थितीत, म्हणजे आरामदायक बसलेले आहेत अशा स्थितीत गणपती बाप्पाची मूर्ती असायला पाहिजे, अशी तुम्ही घ्यावी, कारण हे शुभ मानलं जातं. कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी राहते, परंतु मंडपामध्ये उभी असलेली नृत्य करताना किंवा अनेको चित्रविचित्र मूर्ती आपण स्थापन करतो.
गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, तर उंदीर हे त्यांचे वाहन आहे. त्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना मूर्तीसोबत मोदक आणि उंदीर असणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रकारची मूर्ती घरी आणणे खूप शुभ मानले जाते. मित्रांनो, गणपतीची मूर्ती खरेदी करताना तिच्या रंगाकडे विशेष लक्ष दिले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात पांढऱ्या रंगाची मूर्ती आणणं सर्वात शुभ मानलं जातं. असे म्हटले जाते की घरात पांढऱ्या रंगाची मूर्ती आणल्याने घरात सुख, समृद्धी, शांती टिकून राहते. पांढऱ्या रंगाच्या मूर्तीसोबत सिंदूर रंगाची मूर्तीसुद्धा शुभ मानली जाते. यामुळे आत्मविकास होतो. तसेच गणपतीची मूर्ती चतुर्थीच्या आधी शुभ मुहूर्तावर घरी आणावी, त्यामुळे शुभ फळ मिळतात. तर गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना आणि घरी आणताना या गोष्टीची काळजी तुम्ही नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ.